जीवनविद्येच्या ज्ञानाप्रमाणे यशस्वी आणि सुखी जीवन जगलेले सांगलीतील प्रसिद्ध नेत्र आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या प्रेरणादायी जीवनावरती एक यूट्यूब मालिका येते आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? आपलं जीवन सुखी यशस्वी कसं जगावं, भ्रष्टाचार आवश्यक आहे का, श्रद्धा व अंधश्रद्धा काय आहे, कॉलेज म्हणजे मौज मजा मस्ती का, अभ्यास का आणि कसा करावा, गुंडगिरी, राजकारण, भेदाभेद, शेतकरी आत्महत्या हे सगळे नेमकं काय आहे, हे आणि अशा सर्व गोष्टी आता पाहायला मिळतील एका यूट्यूब मालिकेतून, जिचं नाव आहे दृष्टी आनंद से जीने की. सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जीवनविद्याप्रणीत ज्ञानाप्रमाणे यशस्वी सुखी जीवन जगलेले सांगलीचे प्रसिद्ध नेत्र आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या प्रेरणादायी जीवनावरती आधारित यूट्यूब मालिका आता आपल्यासमोर येत आहे.
सद्गुरू वामनराव पै प्रणित जीवनविद्येचे तत्वज्ञान सर्व भारतभर पोचावं म्हणून एक मे रोजी एपिसोड्स चालू होणार आहेत वेब सिरीजचे.
आपल्या सांगलीकराच्या जीवनावरती असलेली आणि सांगलीकर कलाकारांचा सहभाग असलेली ही यूट्यूब मालिका तुम्ही पहा आणि इतरांनी पाहण्यासाठी त्यांना हे रील फॉरवर्ड करा.